पण आता तिसरी बांधणी चालू आहे मित्रांनो. आणि हाईट बघू शकता, आता ताराच्या वर आता टोमॅटो चाललेला आहे. हा तार आहे, ताराच्या वर चाललेला आहे. आणि मित्रांनो, याला एक माल बी बघून घ्या मित्रांनो तुम्ही, कशा पद्धतीने याला जे टोमॅटो लागलेले आणि याला एकदम चांगल्या पद्धतीने माल लागलेला आहे मित्रांनो. कारण की मी लोकांचं खूप ऐकलेलं आहे की लोक म्हणतात हा शाहू टोमॅटोला म्हणजे माल लागत नाही, माल लागत नाही. तर माझं त्या लोकांना हे दाखवायचं आहे का ह्या टमाट्याला माल खूप लागतो. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात कशा पद्धतीने याला जे आपले टोमॅटो लागलेले आहे आणि बघू शकतात खालून ते वरपर्यंत टोमॅटो लागलेले आहे आणि वर जे फुल चालूच आहे. आणि मित्रांनो, याच्यावर टोमॅटोवर जे व्हायरस पण खूप कमी प्रमाणात आहे, खूप कमी प्रमाणात व्हायरस मित्रांनो. तर आणि हा विशेष मित्रांनो, याचं जे आपलं टोमॅटोचं कातडं जे आहे मित्रांनो, हे रफ असतं मित्रांनो. हा टमाटा किती बी लाल झाला त्याची खराब होण्याची संभाव्यता कमी असते. बघू शकतात मित्रांनो कशा पद्धतीने याला एक लसलशीत झाडं भरलेले आहे आणि प्लॉट जो आहे खूप असा चांगल्या पद्धतीने आलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने याचं नियोजन केलेलं आहे. तर जे लोक म्हणतात साहू व्हरायटी हिला माल लागत नाही, माल लागत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे स्वतः. तर बघू शकतात मित्रांनो कशा पद्धतीने याला माल लागलेला आहे. मित्रांनो, कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि प्लॉट कसा वाटला हे पण तुम्ही नक्की कळवा. आणि जाता जाता मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.